नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील खळद या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. श्रीकृष्ण केसरी असं या मैदानाचं नाव आहे. हे मैदान कशा पद्धतीने संपन्न होणार आहे, या मैदानाचं बक्षीस कसं आहे, त्याचबरोबर या मैदानाच्या नियम अटी काय आहेत, ह्या सगळ्या आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
संदेश हनुमंत कामते.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? हे मैदान कशानिमित्त आयोजित केलंय?
कालाष्टमी निमित्त श्रीकृष्ण केसरी या निमित्त या ठिकाणी होणार आहे. कैलासवासी श्रीरंग जगन्नाथ जगताप व कैलासवासी कैलासभाऊ जगताप यांच्या स्मरणार्थ उद्योगपती कैलास काशीनाथ कामते व संजय राजाराम कामते, त्याचप्रमाणे योगेश विठ्ठल कामते यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आयोजक संदेश हनुमंत कामते व रोहन संजय कामते हे आहेत.
किती तारखेला संपन्न होते?
हे वार सोमवार 18 तारखेला होणार आहे.
बरं दादा, पहिलं जे हे मैदान जाहीर करण्यात आलं होतं, पहिला जो बॅनर होता तुमचा तो दिनांक 17 ऑगस्टचा होता, त्यानंतर तारीख का बदलली?
हे कालाष्टमीनिमित्त सगळीकडे दहीहंडीचा कार्यक्रम असतो, त्यामुळे सगळ्या बैलगाडी मालकांचं असं म्हणणं आलं की कार्यक्रम थोडा पुढे घ्यावा, तर आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी कार्यक्रम घेतला.
बरं, त्याचबरोबर आता हे मैदान कुठं संपन्न होणार आहे, फाटी कुठली?
हे पुरंदर तालुक्यात कळतपाटी या ठिकाणी होणार आहे.
इथं पहिलं किती मैदान होऊन गेले?
पहिले एक मैदान झाले इथं.
बरं, आता मैदान कसं, मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
आदत एक बैल.
बैल. त्याचबरोबर मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
हे प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 1,11,000, द्वितीय पारितोषिक 71,000, तृतीय पारितोषिक 51,000, चतुर्थ पारितोषिक 31,000, पाचवे पारितोषिक 21,000, सहावे पारितोषिक 11,000, सातवे पारितोषिक 10,000 रुपये.
हां, त्यानंतर क्वार्टर फायनल.
हा क्वार्टर फायनल पण आहेत. क्वार्टर फायनल प्रत्येकी 2-2 हजार रुपये बक्षीस आहे.
त्यानंतर अजून दुसरं काय अजून बैलगाडी मालकांसाठी?
आणि त्यानंतर
सेमीला काही उतरणार, 3 नंबरला उतरणाऱ्या काय बैलगाडी मालकांना काय बक्षीस आहे का?
हो आहे ना, प्रत्येकी 1-1 हजार रुपये बक्षीस आणि पारितोषिक.
दादा, एकूण किती बैलगाडी मालक गुलालास पात्र होणार आहेत?
48 बैलगाडा मालक या ठिकाणी बक्षिसास पात्र होणार आहेत.
बघा मित्रांनो, म्हणजे आयोजकांनी सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार केलाय. फायनलला बक्षीस आहेत, क्वार्टरला सुद्धा बक्षीस आहेत, त्यानंतर सेमी फायनलला 3 नंबरला उतरणाऱ्या व्यक्तीला सुद्धा विचार केला गेलाय, 1000 रुपये सुद्धा देण्यात येणार आहेत. काय सांगाल, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होईल का?
हो, सर्व नियमांप्रमाणे होईल.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण भूमिका बजावल?
निकाली पंच म्हणून कांपातील पिंटू शेठ जगदाळे, पांडुरंग गिसरे आणि बाबाराजे जगताप.
त्याचबरोबर दादा, या मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडापंच म्हणून राजेंद्र बाप्पू धनावडे आणि कालिदास आप्पा घाटे.
मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
मैदानाचं समालोचन प्रवीण घाटे आणि मयूर तळेकर.
आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
STC live.
त्यांना इंटरनेटची सुविधा दिली का?
हो, दिलेली आहे.
ह्या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
सर्व बैलगाड्या मालकांना अशी विनंती राहील की त्यांनी सर्व जास्तीत जास्त प्रमाणात नोंद करून या ठिकाणी सहभाग घ्यावा, कारण सगळ्याच बैलगाडी मालकांचा या ठिकाणी विचार करून त्याप्रमाणे बक्षीस देण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. योगेश दादा कामते.
दादा, मागच्या वेळेस सुद्धा प्रथम तुमच्या गावामध्ये मैदान शिवमल्हार केसरी संपन्न झालं, त्यावेळेस पण ग्रामस्थांना खूप आनंद झाला होता की पहिल्यांदाच तुमच्या गावामध्ये बैलगाडी शर्यत संपन्न झाली. त्यानंतर आता हे श्रीकृष्ण केसरी संपन्न होत आहे, तर काय सांगाल, कशा पद्धतीने यावेळेस आयोजन नियोजन करण्यात आले?
यावेळेस इथं मागच्या ज्या त्रुटी होत्या त्या सगळ्या आता दगडी येसणे किंवा नवीन फाटे पाडणे, सगळ्यात या 10 फाट्याचं हे मैदान असून या 800 फूट आयोजन नियोजन सगळं नियमानुसार सगळं गाडी चालक मालकाच्या संघटनेच्या नियमानुसार चालू आहे.
तर आयोजन नियोजन कसं करण्यात आले? बरं दादा, आपण वळूयात आता मैदानाकडे. एकूण मैदानामध्ये किती फाटे आहेत?
10 फाटे आहेत.
त्याचबरोबर मातीचं रान कसं आहे, माती कशी?
काळे काळी माती आहे सगळी.
बरं, त्याचबरोबर फाटीच्या आत आतमधलं अंतर किती?
फाटीच्या आता 15 फुटाचं अंतर आहे सगळं.
आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळे परफेक्ट पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
800 फुटाचं आहे.
त्याचबरोबर दादा, मागच्या वेळेस इथं मैदान संपन्न झाल्यानंतर बैलगाडी मालकांनी काही तांत्रिक त्रुटी या फाटीच्या संदर्भामध्ये नोंदवल्या होत्या. यामध्ये काही काही ठिकाणी खालच्या बाजूला छोटे मोठे गोटे आहेत, तर ते गोटे उचलण्याचं काम चालू आहे का?
आत्तापर्यंत थोड्याफार प्रमाणात ते काम चालू आहे आणि आता पुढच्या आता 1-2 दिवसात सगळं काम पूर्ण करण्यात येईल.
पूर्ण केली जाईल. त्याचबरोबर काही बैलगाडी मालकांनी तार कंपाऊंडच्या संदर्भातला तारेचा विषय होता, ते कशा पद्धतीने
त्या ताराच्या संदर्भात आता ती जे जिथे जिथे अडचण आहे त्या तारा सगळ्या काढण्यात येतील आणि काही जुन्या ज्या त्रुटी होत्या त्या सगळ्या पूर्ण करण्यात येतील.
पूर्ण करण्यात आलेलं आहे? आता खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
10 गट थांबू शकतात खाली.
निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती फूट जागा आहे?
1000 फूट आहे.
1000 फूट जागा थांबण्यासाठी जागा आहे. त्याचबरोबर खाली पट्टी आहे का?
खाली पट्टी
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी बॅरिकेड किती टक्के असणार आहे?
बॅरिटकी 50% पेक्षा जास्त असणार आहे.
बरं, त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी इथं पशुवैद्यकीय अधिकारी असणार आहेत का?
सगळं पशुवैद्यकीय अधिकारी, त्यानंतर ॲम्ब्युलन्स, डॉक्टर हे सगळ्या सुखसुविधा त्यावेळेस करण्यात आली.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का? त्याचबरोबर दादा, या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
अजिबात नाही काय.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
या संदर्भात मी सगळ्या तमाम गाडी मालक चालकांना आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी यावं आणि तुम्हाला ज्या काही सुखसुविधा आहेत त्या सगळ्या आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करू.
चालतंय, ठीक आहे, धन्यवाद. आपलं नाव दादा?
जालिंदर जगताप.
दादा, काय सांगाल, मैदानाची कशी काय तयारी सुरू आहे?
मैदानाची जी बैलगाडा संघटनेने घालून दिल्या नियमाटी त्या ज्या हिशोबाने सगळी तयारी चालू आहे.
बरं, काय सांगाल अजून, ही आता दुसरी वेळ या ठिकाणी, दुसरं पर्व आहे आता इथं, तर सुंदर असं आयोजन नियोजन दरवेळेस खळद ग्रामस्थ करतात, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
बैलगाड्या मालकांचा आम्हाला पहिल्यापासून सहकार्य मिळते. त्यातनं आता हे जे मैदान भरवलंय आम्ही एक आदत एक बैल, तर ह्यात मालकांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा आणि मैदानाला सहकार्य करावं.
चालतंय, धन्यवाद.
आणि त्यात पुरंदर तालुका बैलगाडा संघटना बाबाराज जगताप, राहुल जगताप यांचं चांगलं सहकार्य मोलाचं लागते.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
आपल्या समवेत आहेत पुरंदर तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुल दादा जगताप आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, खळद गावामध्ये पुन्हा एकदा बैलगाडी शर्यतीचं मैदान आयोजित केलं जात आहे.
आता हे मैदान जे होते हे मागच्या वेळेस एक शिवमल्हार केसरी मैदान झालं होतं. त्याच्यानंतर आता हे दुसरं मैदान आहे. जे काही चुकबुली होत्या ते सगळ्या दुरुस्त केल्यात आणि हे मैदान एकदम रास्त होतं तालुक्याचा आपल्या इतिहास आहे की इथं कोणावर अन्याय होत नाही, कोणाचा अन्याय सहन बी केला जात नाही. त्यामुळे इथं गाडा मालकांनी जास्तीत जास्त प्रमाणात भाग घ्यावा हीच विनंती.
फाटीच्या संदर्भात काय सांगाल राहुल दादा?
फाटी आता एकदम क्लिअर झालेली आहे. जे होते ना दगडी बिगडी सगळे काढलेले आहेत आता आणि फाटी आता एकदम प्लेन करून चांगलं नियोजन झालेलं आहे.
चांगलं नियोजन. काय आव्हान करताल तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
गाडी मालकांना एकच हे आहे की सर्वांनी येऊन इथं आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी व मैदानचा आनंद घ्यावा हीच सगळ्यांना विनंती.
चालतंय, धन्यवाद. अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक बाबा राजे जगताप आहेत. बाबा नमस्ते.
नमस्ते.
बाबा काय सांगाल, पुन्हा एकदा खळद गावामध्ये बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आले, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
आयोजकांनी तयारी एकदम व्यवस्थित केलेली आहे.
बाबा काय सांगाल, बक्षिसाचं स्वरूप कसं आहे यांचं?
बक्षिसाचं स्वरूप असं आहे की सेमीफायनलला 2 नंबरला उतरलेल्या गाडीला पण बक्षीस आहे आणि सेमीफायनलला 3 नंबरला उतरणाऱ्या गाडीला पण बक्षीस ठेवलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी या संधीचा चांगला लाभ घ्या की हे तर मैदान हे पुरंदर तालुक्यातच हे फक्त घडू शकतं, दुसऱ्या कुठं नाही. दुसऱ्या कुठं याची फॅसिलिटी नाही अजिबात. त्यामुळे गाडी मालकांनी विचार करा का कुठला आयोजक जागला पाहिजे.
किती जवळपास किती बैलगाडी मालक गुलालास पात्र राहतील?
48 बैलगाड्या मला गुलाला पात्र राहतील.
त्यात हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य आणि पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होईल.
हो, त्याने
त्यानुसार या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा जो पार्ट पुढं असेल त्यावरती निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील?
एका वेळेस 10 गट खाली जातील.
त्याचबरोबर खाली, त्याचबरोबर तिथं पट्टी आहे, तिथे पट्टी तिथं कशी पद्धतीची नियमावली असणार आहे?
हो, कॅमेरा आहे खाली. पट्टीच्या पुढं पाय आला की ती गाडी बाद राहणार. सुट्टी मेकर किंवा बैलाचा पाय पुढं आला की बाद राहणार.
बाद राहणार. त्याचबरोबर आदतचं मैदान आहे, आदतच्या संदर्भामध्ये जर कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर कशी नियमावली असणार आहे?
समजा एखादा खोंड दुसरा असेल तर त्याच्या ऑब्जेक्शन आलं किंवा आता आयोजकांना समजलं तर ती गाडी बाद केली जाणार.
बाद केली जाणार. त्याचबरोबर सेमीफायनल अथवा गटाला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद केली जाईल ती गाडी.
त्याचबरोबर जर त्या संदर्भातलं काय ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी असेल?
10 गटाचा कालावधी राहील.
10 गटाचा कालावधी देण्यात आलाय. बरं, त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा नियम असेल?
गटाला समान गाड्या उतरल्या तर चाल पुढे दिली जाईल त्यांना.
त्याचबरोबर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा नियम असेल?
तर त्यांचे सेमीफायनलला जर उतरले तर त्या दोघांचं संगनमत नाही झालं तर चिठ्ठी टाकली जाईल. संगनमत झालं तर त्यांचा एक एक बैल पळवला जाईल.
आदतचं मैदान आहे, त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबी टचचा आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने नियम दिलाय तोच नियम राहील की बैलाचा पाय किंवा चाक पलीकडे गेलं तर गाडी बाद झाली.
त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय असा आहे की लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा चाक गेलं तर ती गाडी पूर्णपणे बाद केली जाईल. त्याचबरोबर बाबा, ज्या मागच्या वेळेस या मैदानाच्या संदर्भातल्या तांत्रिक त्रुटी होत्या ह्या सगळ्या दूर करण्यात आल्या आहेत.
हो, आयोजकांना सांगून ते सगळ्या दूर करण्यात आले आहेत.
दूर करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर सेमी फायनलला एखाद्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी जर ऑब्जेक्शन घेतलं त्या फायनलच्या गाडीला बक्षीस मिळेल का, ती निकालास पात्र राहील का?
बक्षीस वाटपाच्या अगोदर ते जर समजलं तर ती गाडी बाद केली जाईल आणि त्याला बक्षीस दिलं जाणार नाही.
आता तुम्हाला जवळपास सेमी फायनल ज्यावेळेस पाळणार आहे त्यावेळेस तुम्हाला 3 निकाल द्यायचे. एक म्हणजे फायनलला पात्र होणारा, त्यानंतर दुसरा क्वार्टर फायनलला आणि 3 नंबरचा एक मानकरी शोधायचा. तर कशा पद्धतीचं तुमचं टाइम मॅनेजमेंट असणार आहे?
ते आम्ही सगळं संघटना इथं कार्यरत राहणार आहे, आयोजक असणार आहेत, ते आम्ही संगनमताने ते सगळे निर्णय घेणार आहे आम्ही.
चालतंय, ठीक आहे, धन्यवाद बाबा.
धन्यवाद.